तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो. तर पावसा पावसाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो आता. तर मस्त बऱ्यापैकी पावसाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, असं पाऊस आपल्याला बऱ्याच दिवसापासून पाहिजे होता, पण असा पाऊस येत नव्हता मित्रांनो. मस्त आता दोन दिवसापासून सारखा असाच पाऊस चालू आहे. तर असंच पाणी जोरात यायला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतमालाला पाण्याची खूप गरज आहे. तर त्याला पोट भरून पाणी न नव्हता, तर असं पाणी यायला पाहिजे जोरात, जेणेकरून आपल्या नदी नाल्यामध्ये पाणी व्हायला पाहिजे. यासाठी पाऊस जबरदस्त यायला पाहिजे. तर अशा पावसाची गरज होती मित्रांनो आपल्याला. तर आता तो सुरू झालेला आहे पाऊस. तर बऱ्याच दिवसापासून पाऊस नव्हता, असं जोरात पाऊस म्हणजे आपल्या पिकांना पाऊस पाहिजे तसा पाऊस नव्हता मित्रांनो. तर हा दोन दिवसापासून पाणी पाऊस सुरू सुरू झालेला आहे. तर मस्त बऱ्या बऱ्यापैकी पाऊस सुरू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने पाऊस सुरू आहे आपल्या. तर अशा पद्धतीने पाऊस यायलाच पाहिजे जोरात. याच्यापेक्षा आणखी जोरात आला तरी काय अडचण नाही मित्रांनो. आणि पाणी खूप पाण्याची खूप गरज आहे आपल्याला, कारण की आपल्या शेतमालाला पहिल्यापासून पोट भरून पाणी नाही आहे, म्हणून आपल्या पीक पीक पिकांना पाहिजे तसं पाऊस नव्हता. तर आता बऱ्यापैकी पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. तर असाच पाऊस नेहमी सुरू राहावं आणि आपल्या शेतीच्या पिकांना पाणी एवढं जेवढं पाऊस येईल तेवढं साठवलं जाईल जमिनीमध्ये पाणी, तेवढं आपल्याला पुढचं नियोजन करता येतं मित्रांनो. कांदा पिकं असो किंवा इतर पिकं असो, त्याच्यासाठी खूप उन्हाळी हंगामाच्या पिकासाठी पाऊस खूप एवढं पाणी पडेल तेवढं पाणी जमिनीमध्ये साचेल, तेवढं पाणी आपल्याला नंतर उन्हाळ्यात कामात येतं मित्रांनो. अशाप्रमाणे पाऊस यायला पाहिजे जोरात मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.